चरई खुर्द नदीच्या पात्रात दवाखान्यातील जैव वैद्यकीय कचरा टाकण्यात आला आहे. यात वापरलेल्या सिरिंजचा समावेश असून येथूनच सहा गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जात असल्याने या गावातील ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. गुरांसाठी आणि शेतीसाठी देखील या नदीच्या पात्रातील पाणी वापरले जात असून नागरिकांच्या जीवाशी खेळण्याच्या या प्रकारामुळे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. तेवीस जानेवारी रोजी दुपारी तीनच्या सुमारास एका राखाडी रंगाच्या इको कारमधून चरई खुर्द गौळवाडी येथील नदीपात्रात हा जैव वैद्यकीय कचरा टाकण्यात आला असल्याचे येथील ग्रामस्थांनी सांगितले. त्यावेळी ही घटना उघड झाली. या नदीवर चरई गौळवाडी, बैलघर खैराट, चरई खुर्द, वृंदावन, उसर खुर्द या गावांना पिण्याचा पाणी पुरवठा केला जातो. दुपारी तीनच्या सुमारास परिसरात कोणीही नसताना त्याचा फायदा घेत अनोळखीने वापरलेल्या सुया, ग्लोव्ज, वापरलेली इंजेक्शन, सिरिंज आणि इतर साहित्य थेट नदीपात्रात टाकले. हा कचरा कोणी टाकला याचा शोध घेणे गरजेचे आहे. त्या ठिकाणी जे साहित्य आहे त्यावरील बॅच नंबरवरून हे साहित्य नेमक्या कोणत्या ठिकाणचे आहे याचा शोध घेऊन संबंधित दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी चरई खुर्द ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. vista news मराठीसाठी तळा प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.